हा, आज पण आहे. बघू इकडं चल.
बस का?
नमस्कार सर्वांना. काय चाललंय ताराबाई?
गुलाबजाम.
गुलाबजाम बनवते का? आज आम्हाला ऑर्डर आली गुलाबजामची, आहे ना?
हा.
त्याच्यामुळं आज गुलाबजाम चालले. दिसा नाही आम्हाला. आता दिसतोय का?
इकडं.
इकडं, हां, बरं, इकडं.
इकडं असं चालतंय. दिसतंय बघा आता.
दिसतंय आता. काय लय नाही, थोडंच आहे. बघायचंय आपलं त्यांनी.
कसं होतंय ते.
कसं होतंय म्हणजे चिरत्यात का काय बघायला लावलं त्यांनी. पेढ पण बनवायच्यात. नाही, हे दुसरं आहे ठेवलंय की मी मोजून आणल्यात. 1 किलो, पाऊण किलो पेढ बनवायच्यात. बघू आता पेढ बनवताना बी दाखवते कसं काय पेढ बनतात. आपण आपण माहिती घेतल्याशिवाय पुढं हे करणार नाही ना.
मग काय.
इतकं तेल येतंय हो हाताला. आता आपण काय तेलात मी केलंय का नुसतं ते आम्ही असं मळून थोडासा एकदम नॉर्मल ही टाकलाय मैदा आणि बघायचे तळून कसे होतात काय ते. चिरा नाही पाडायचे.
नाही.
असं करायचं हो का, असं घसरायचं.
असं.
हां, घसरावलं का नाही मग चकाचक होतं.
आता गरम पाणी.
तूप बी भरायचं या बरं का.
आता गरम पाणी पितात का चेवर?
तूप भरू.
चेवर गरम पाणी पितात का?
आणले 10 किलोची वाटतं.
होय.
हॉटेलला द्यायचे काय 5 किलो, सकाळी 4 किलो नेले त्यांनी तुपाचे.
ताराबाई संध्याकाळी यायची.
हा, येते ना ते, त्यांना काय नाही.
इथं नानाचा समाचार घ्या आधी.
येतो नाना समाचार चांगलं घेतात इथं.
होय.
काय नाही त्यांना म्हणत, त्यांना कसं काय म्हणतात होय.
त्यांना नाही काय म्हणत.
सकाळी करायला पाहिजे होती.
बारीक बारीक.
फ्रीजमध्ये ठेवा लागेल धुवून गरम पाण्याने.
काय?
मटकी भिजाय घातली होती सकाळी, ढेसा केला ना.
फुलं तर कवाच करायला नका म्हणतो.
फुलगं आता भिजाय घातली.
भिजाय घाल की अगं. फुलगं तर बाहेरच पडलं होतं, मग त्यांनी त्या गावड्या बिवड्यांनी नेलं किती.
नाही, आम्ही मी ठेवलं की का आतमध्ये.
त्याला काय ते हो बारीक.
होती गौरी.
ती तिची तुमची येईनीची काय बहीण असेल त्यांची नाही का?
त्या ह्यांचा फोन नाही आला, त्या रुपनवर यायचा होता.
काय काय काय
त्याचा नंबर आहे का? करा की मग त्यांना फोन.
करा बरं फोन.
बोलावलंय म्हणल्यावर मग यायचं ना म्हणायचं.
माझ्या ध्यानाचं संपलं.
आहे का नाही?
नंबर
नंबर द्या ह्यांना.
बोलावलंय त्यांना म्हणल्यावर.
बघू काय म्हणतोय मला बघू दे.
काय म्हणतोय ते बघा की.
हा मग गाडी लावायला म्हणा टेम्पो लावतो ही का नाही तुमचं गबा.
हा आपल्याला गरज आहे.
एक कामगार येणार आहे गुरांचं खाया का त्याच चाललंय.
होय.
हा
विठ्ठल नाना सुद्धा म्हणलं ती गडी कामाचं आहे.
कामाचं आहे ते.
ए लांब सर.
तुम्हाला काहीच बघावं लागायचं नाही ती गडी जर तुमच्यात कामाला.
पैलवान आहे तो.
काही काम करायला लावायचं नाही, कामच करणार. नाही, कामाचं आहे होय तेव्हा.
ती कशाला आलत?
काम बघायला पण काय कामाचं
नाही नाही ह्यो कामाचा आहे.
नाही नाही ही आपल्याला दिसतंय की.
हा. ते ना रवींद्र त्याला नको म्हटल्यामुळं त्याचं म्हणणं कचावलं असेल.
नाही नाही.
असं मालक नको म्हणतोय आणि ह्या मावशीचं आणि ह्यांचं काय. मी म्हणायची नको रविंद्राला म्हणायची नको राहू दे, ती कशाच्या गाडीला बसला 16 तारखेला आणि 20 ही महत्वाचं असतं याचा व्हिडिओ काढायला.
बघा तुम्हाला मी मगाशी म्हणली होती पेढ बनवणार आहे आम्ही. हे बघा एकदम ओरिजिनल आणि कंदी पेढ आता खाल्लं पोरींनी. कसं काय लागते ताराबाई?
मस्त छान.
एक नंबर.
एक नंबर.
आणि नुसत्या मैद्या ती मैद्याच म्हणते खावा पूर्ण खावा आणि त्यात काय मिक्स नाही काय नाही. जरी कोणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी बघा हे कसं तुम्हाला असं म्हणलं तर असं आणि बांधून म्हणलं तर बांधून तुम्हाला पाहिजे तसं पेढ मिळतील. आणि टाका पटकन ऑर्डर. मधुराताई खाल्लं का तू? दिदू तू खाल्ला का दिदू?
कसला लागला सांगितलं नाही.
आत्याने खाल्ला, आत्याने खाल्ला. आत्या कसं लागला हो?
एकच नंबर पेढ एकच नंबर झाल्या तर एकाच्या पेक्षा भारी लागते ती.
एकच नंबर.
हे प्युअर खवा असल्यामुळं एकच नंबर लागतो.
ही काढून आम्ही ठेवले
घरचा खवा असल्यामुळं
घरच्या खाव्याचं.
ती मिक्स काय आहे का काय तो आहे
काही नाही मिक्स काहीच नाही, पूर्ण सगळा खावा आहे. आणि ही बघा ही असं होतंय. आणि तेल तर तुम्हाला दिसतंय हाताला किती तेल लागलंय ते.
तुपच आहे.
सगळं तूप निघलेलं आहे बाहेर ह्यातून. आणि तुम्हाला दाखवते मी. नाही बघते दाखवते ग त्यांना. हे बघा एकदम छान असं पेढ होत्यात, पुरी करतात. कुणाला पाहिजे असेल त्यांनी टाका पण.
आम्ही आमच्या यात्रेत पेढा विकणार आहे.
हा बघा आता आमच्या आमच्या आत्यात ना
आमच्या यात्रेत पेढा विकणार हे आम्ही घरच्या खाव्याचं असल्यामुळे एक नंबर पेढा होते म्हणून आम्ही विकणार.
हा आणि
नारळ लय खपणार आहे.
नारळाचं बघू पण आपलं हा, घरचं पेढ बघा हे पेढ.
हा, पण आपल्या घरचं आहे ते
आता मनीष त्याला
तुम्ही म्हणचाल पांढरं पेढ असतात, लाल कसं? तर ही जास्त आम्ही हे केलेलं आहे.
एक बाजू भाजून घेतलंय सगळं.
खवा चांगला भाजून घेतलाय, त्याच्यामुळं लाल झालाय.
कढईत भाजून घेतलेलं आहे. कढई दाखव ग मधुरा. ए कढई दाखव, कढई आण ना खाली.
आणि पांढरा पाहिजे असला तर पांढरा बी लगेच करता येतो.
आणि मग ज्याला जर पांढरा असं
ए बरे.
आर्यन कडे जा.
पाहिजे असत्याल त्याला मग कमी भाजलेलं
तुझ्या जवळ आहे तिकडे.
हा आणि पूर्ण भाजून आता कढई दाखवते दिदू आमची.
मिळत्यात. हा, हो का, असं लाल भाजल्यात तुपात नुसतं.
दाखवते कढई दाखव. गरम नसेल, गार झाली असेल. घे खाली सोड.
हो का, हो का, आम्ही असं
हो काय भाजून घेतली कढई, भाजलेला आहे.
कढईत असं भाजलेलं आहे.
तुम्हाला दाखवते, तुम्हाला काय खोटं काय बोलणार नाही.
ए थांब.
आणि सगळं आपलं काय आहे ते रिअलमध्ये तुम्हाला दाखवते. आणि पेढा एकच नंबर आहे, पेढा एक नंबर आणि गोड पण.
खायला चव लय पेढ्याला.
आर्यन सांग रे बाळा, कसला कसला पेढा कसला?
पेढा कसला लागला?
पेढा कसलाय
पेढा कसलाय?
ए एकच नंबर.
बोलून दाव की, बोलून दाव.
हा दाखव, हातात घे ना, आपण फोटो काढू, फोटो काढू तुझा. हा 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 ना.
दाखव की, दाखव की असा
आधी म्हण. मस्त लागतोय
एक नंबर, एक नंबर. हा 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 पेढा दाखव की पेढा.
दाखव,
पेढा.
पेढा दाखव.
हा आला फोन ह्यांचा.
बघू त्यांचा.
बघा पेढा एवढं झालं, किती राहिलं हो? थोडंच राहिलं.
हॅलो. हा आ
सुकल्यावर भारी होत्यात हो, सुकल्यावर सुकल्या गरम मध्येच बांधावं लागते.
बाळूमामा पर्यंत तिथं जाहिरात दिली बरा.
हा आम्ही बाळू मामाला आत्या जात्यात आता, आत्याला म्हणलं तूप
हा,
नाही नाही, जाहिरात मी कार्ड देऊन आलो तिथे.
आणि पेढ पेढ घेऊन या.
काय काय
आता शेवटच्या वारीला पेढ घेऊन जाणार बाळू मामाला.
आय
हा
म्हणजे सुरुवात झाली आता अशी पेढ करायला.
येणार आहे थोड्या टाइम.
हा
एवढे दिवस आता जाती मी पण पेढ केलं नव्हतं, त्याच्यामुळं आता पहिल्यांदाच बाळू मामाला पेढ घेऊन जाणार आहे.
आता तूप द्यायचं, पेढ द्यायचं.
तूप पेढ,
आई ते जात होत्या पण त्यांच्या लक्षात नव्हतं. आता ते
हा तूप होत होतं पण पेढ नव्हतं करत आम्ही.
हा आता पेढ पहिल्यांदाच केल्यात आणि एक नंबर पहिल्यांदाच केलं आणि एक नंबर झाल्यात पेढ.
हा, आता बाळू मामाला पेढ घेऊन
आता टाका पटकन ऑर्डर कुणा कुणाला टाकायची त्यांनी. आणि हा लगेच कुरिअर
लगेच मिळते आणि कुरिअरने जायचं म्हटलं ना तर 4-4 दिवस राहतात, 5-5 दिवस.
हा किती बी दिवस राहत्यात पेढ्याला काय नाही.
हा, पेढ्याला काय नाही अडचण.
तुम्हाला वडी म्हणलं तर वडी करून देणार, पेढा म्हणलं तर पेढा करून देणार. तुम्हाला काय पाहिजे ती.
आणि एकदा एकदा खा म्हणायचं आणि मग सांगा फक्त आम्हाला, आणि मग चव सांगा फक्त.
हा एकदाच खाऊन, हा एकदाच खाऊन बघा तुम्ही कसं काय वाटते ती.
हा.
हा एकदम ओके मध्ये झालं सगळं. गुलाबजाम बी झाल्यात मस्त. गुलाबजामच्या तर माहिती आहे सगळ्याला, ज्यांनी ज्यांनी खाल्लंय त्यांनी. चला आता आपल्याला तूप भरायचंय. 10 किलोची ऑर्डर आहे आज बी. तर ताराबाई चला.
चल.
तुपाची 10 किलोची का मग तुप आता कडवावं लागेल.
हो कडावलेला आहे, मी कडावलंय ना काल.
ते संध्याकाळी राहिलेलं सगळंच कडवून घ्या.
हा संध्याकाळी कडावलं.
पनीर झालं की ते तूप कडवून घ्या.
हो.